ज्यांना माहिती आहे की हे असं काहीतरी आहे, ते त्याचा फायदा बघतात त्याच्यातून.
बरोबर. हे राजकारणी काय किंवा धार्मिक नेते काय आपण जे म्हणतो, तर ही सगळी मंडळी आपापला स्वार्थ साधण्यासाठी बऱ्याच वेळा ह्या गोष्टींचा वापर करू शकतात किंवा करत असतात असं म्हणायला हरकत नाही, होत असतं ते. पण मला म्हणायचं आहे, मग ते सर्वसामान्य समाज जो असतो त्या समाजाला या गोष्टी समजत नाही म्हणा किंवा त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं जात नाही म्हणा किंवा त्यांचा गैरसमज मुद्दाम तसा करून दिला जातो, दिशाभूल त्यांची करून दिली जाते. म्हणून मग आता मला सांगा की आता हा तुम्ही म्हणताय तसं की बाबा नवीन वक्फ कायद्यामुळे हे जे सगळे या ज्या सगळ्या छुपे गोष्टी आहेत, सगळे छुपे फायदे जे समाजाला होणार आहेत ते पुढे येऊ शकतात आणि ते मंथन होऊन त्याच्यातनं ते वर येऊ शकते. तर या अशाच प्रकारच्या मंथनातून या नवीन कायद्यामुळे एक घटक जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे महिला.
हो.
महिला घटक हा अगदी कुठल्याही समाजामध्ये हा महत्त्वाचा घटक असतो आणि प्रत्येक समाजामध्ये महिलांच्या उत्थानासाठी काही गोष्टी करणं हे गरजेचं असतं. तर या वक्फ नवीन कायद्यामुळे, वक्फ 2025 कायद्यामुळे मुस्लिम समाजातील महिलांचा जो घटक आहे किंवा इतर जे वंचित घटक आहे ते आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या कशा प्रकारे सक्षम होऊ शकतील, म्हणजे ही बाब जरा लोकांसमोर आली तर त्यांना ते कळेल की नेमकं वक्फ कायद्याचा फायदा काय आहे तो.
आता याच्यातून एक फायदा झाला आहे, हा जो कायदा आला आणि त्यामुळे जी चर्चा झाली, ज्या प्रकारचं टीव्हीवरती रात्री 12-1 वाजेपर्यंत चर्चा चालू होती, त्यामध्ये राजकीय विरोधक, सत्ताधारी आणि त्यामुळे TV, paper, channel सगळीकडे ज्या प्रकारे प्रसिद्धी मिळाली, त्यामुळे एक फायदा असा झालेला आहे की चर्चेमध्ये हा विषय आला.
बरोबर.
नाहीतर मुस्लिम समाजातल्या परित्यक्त्या महिला, विधवा महिला यांना माहीतच नाही की अशा प्रकारचा आम्हाला काय फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा विषय चर्चेला आला. माझ्या घरीही चर्चा झाली, नाहीतर असे घरी चर्चा होत नाही की हे काय आहे, कशासाठी ही सगळी चर्चा चालू आहे. त्यामुळे फायदा असा आहे की आत्ता डिमांड करू लागलेले आहेत. आमच्या ज्या समाजातले व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, मुस्लिम समाजातले व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, धार्मिक नेते त्याच्यावरती आहेत, पुरुष, महिला, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते हे आत्ता विचारू लागलेले आहेत की आत्तापर्यंत आमच्यासाठी काय केलं आहे वक्फ प्रॉपर्टीजनी.
बरोबर. बरोबर.
आत्ता सगळे राजकीय नेते, मुस्लिम नेते, खासदार, आमदार, धार्मिक नेते हे सगळे म्हणू लागलेले आहेत की नाही आमची जागा आहे, आमची जागा आहे. आत्ता सगळे राजकीय नेते किंवा सरकार हे सगळं बळकावेल, पण आता हेच महिला विचारू लागले, मग आत्तापर्यंत का नाही केलं तुम्ही आमच्यासाठी भल्यासाठी? तर आमच्या भल्यासाठी आता हे करा, आता हे समोर येतील. ह्या सगळ्या महिला, महिलांचे संघटन आणि सामाजिक काम करणारे कार्यकर्ते, धार्मिक नेते की ज्यांना अशा प्रकारच्या वक्फ बोर्डाचं खरं म्हटलं तर वक्फच्या जमिनीचा किंवा वक्फच्या ज्या ज्या संकल्पनेसाठी वक्फच्या जमिनी दिलेल्या आहेत त्याचा खरं फायदा होण्यासाठी हे समोर येतील आता आणि समोर यायला पाहिजे. आता आमच्यासारख्यांना तर खूप फायदा झालेला आहे की जमिनी कोणाकडे आहेत त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे, पण ही एकर जमीन 1954मध्ये किंवा त्याआधी ही एवढी एकर जमीन होती, त्या एकर जमिनीचं अतिक्रमण का झालं याचं उत्तर द्या आता आम्हाला. कोणी केलं, विक्री केली तर कशी केली, त्याच्या महसूल विभागाकडून आम्हाला कागद द्या, त्याच्या सातबारा दाखवा. आता हे सगळं सुरू होईल आणि अशा प्रकारच्या महिलांसाठी तिकडनं रोजगार उपलब्ध होणं, महिलांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी काही तिथे शैक्षणिक व्यवस्था उभी करणं, कौशल्य विकासाचे काही योजना तिथे प्रत्यक्ष
त्यांचा कौशल्य विकास करण्यासाठी किंवा जे शिक्षण देण्यासाठी म्हणा, म्हणजे आधुनिक शिक्षण आहे ते देण्यासाठी म्हणा, त्याच्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यासाठी.
आधुनिक शिक्षणासाठी काही सुरू केलं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारच्या सगळ्या आता समोर यायला लागतील.
आणि हे
म्हणजे तशा तरतुदी या वक्फ कायद्यामध्ये आहेत.
वक्फ कायद्यामध्ये आधीपासून आहेत. बघा, या वक्फ कायद्यामध्ये आहे, 1954च्या पण वक्फ कायद्यामध्ये हे कधी असं नव्हतं की त्याच्यामध्ये हे करू नका तुम्ही, फायद्यासाठी जे जे सगळं करा, पण करत कोणी नव्हतं ना.
असं, हां, बरोबर.
आमचं तेव्हा पण म्हणणं होतं की तुम्ही करा, पण कोणीच घुसू देत नव्हतं. पण या सरकारने आता काय म्हटलेलं आहे, भ्रष्टाचार थांबवा.
बरं.